मित्रांनो नमस्कार. एक बीटल, एक काठेवाडी, एक गावरान अशा तीन शेळ्या आणि एक बीटल क्रॉस बोकडा आहे विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला हे पहा बीटल शेळी, बाकी पुढे पाहूयात. उंच माथा, टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, फुल पंच फेस वगैरे एकदम टॉपमध्ये. सहा दात लावलेल्या आहेत शेळीने. उंची चौतीस पस्तीस इंच, कानाची लांबी साडे पंधरा सोळा इंच आहे आणि दीड महिना गाभण आहे शेळी. खाली समजून व्यवहार करणे आहे. टॉप क्वालिटी बीटल. यानंतर ही पहा ही गावरान शेळी, ही आहे सात दात झालेली, सोबत चार महिन्याची पाट आहे तिची, सतरा किलो वजनाची. गावरान शेळी सहा दात, सोबत चार महिन्याची पाट. आणि यानंतर ही पहा प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी आहे. आठ दात फ्रेश, एक महिना गाभण आहे, खाली समजून व्यवहार करणे. प्युअर काठेवाडीमध्ये आहे, पाहू शकता आपण. दात पण पाहू शकताय, फ्रेश आठ दात. आणि यानंतर हा पहा बीटल क्रॉस बोकड, हा आहे नऊ दहा महिन्याचा आदन बोकड आहे. वजन पंचावन्न ते पंचावन्न किलोपर्यंत, पन्नास ते पंचावन्न किलोपर्यंत वजन आहे. एके लाईव्हस्टॉक, माधवनगर, सांगली. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल मित्रांनो. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर खाली दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.